भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की. आपल्या भारत देशाच्या स्वातंत्र्याला अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आणि त्यानिमित्तानं ही तिरंगा जनसंवाद यात्रा आभाळवाडीपासून तर रतनगडाच्या, बितनगडाच्या, हरिश्चंद्रगडाच्या पायथ्यापर्यंत जाते आहे आणि तिरडापात पट्ट्यापासून तर म्हसवंडीपर्यंत जी शिवरायांची जन्मभूमी आहे तिच्या सरहद्दीपर्यंत पोचते आहे. दोनशे सत्तावीस गावं आहेत. आत्तापर्यंत मला वाटतंय एकशे पंच्याण्णवच्या दरम्यानची गावं पूर्ण झालीत. अजून तीन चार दिवस ही जनसंवाद यात्रा चालणार आहे. खरं तर पहिल्या दिवसापासून माझ्याबरोबर असणारे आदरणीय पुरोगामी चळवळीचे नेते साथी विनयजी सावंत, जे राष्ट्र सेवा दलाचे महामंत्री म्हणून काही दिवस त्यांनी काम केलं आहे, त्याचबरोबर तालुका अध्यक्ष शरदजी चौधरी, रंदे महाराज, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष साबळेदादा, व्यासपीठावरील सर्वच सन्माननीय उपस्थिती, समोर बसलेली माझी आवडती मायबाप जनता, उपस्थित मीडिया, ही तिरंगा जनसंवाद यात्रा का काढली हे आपल्याला जाणून घ्यायचं असेल, कारण बऱ्याच जणांना वाटलं निवडणुका आल्यात, कदाचित ते मतबित मागायला आलेत का काय. तर दोन हजार एकोणीसला आपण लोकांनी मला भरघोस मतांनी निवडून दिलं. एक लाख तेरा हजार चारशे चौदा हे भाग्य आतापर्यंत कुणाला भेटलं नाही. आणि त्यावेळेलाही मी सव्वीस जानेवारीच्या वेळेला माझी प्रजासत्ताक जनसंवाद यात्रा गावागावात घेऊन आलो होतो. त्यावेळेला मी काही गावात पोचलो, काही गावात नाही पोचलो, कारण ती साधारणतः दहा अकरा दिवसाची प्रजासत्ताक जनसंवाद यात्रा होती. आणि त्यावेळेला नेमक्या तालुक्यामधले काय प्रश्न आहेत मी जाणून घेतले. शाळा, पाणी, आरोग्य, रस्ते, लाईट ह्या माणसाच्या मूलभूत गरजा आहेत, ह्या पूर्ण झाल्यात की नाही. आणि मग प्रवास सुरू झाला, एक एक गावात भेटत होतो. मला वाटतं पठारावरचं एक गाव भेटलं का तिथं पाण्याची समस्या, की ग्रामसेवकच गावात येत नव्हता. म्हणजे तिथे गेलो आम्ही त्या वाडीला, खरं तर तिथले नेते मंडळी, पुढारी लोक यायचे. आपल्या गरीब माणसांना काय कधी पाणी वाहायला लागत नाही. आले की ते म्हणायचे आम्हाला इकडं रस्ता द्या, देवळाला सभा मंडप द्या. ते सगळं मी त्यांना दिलं. त्या भागात जवळजवळ सतरा कोटीची कामं दिली. पण तिथल्या माझ्या माय भगिनी उभ्या राहिल्या आणि त्या म्हणे, साहेब मे महिन्यापासून आम्हाला प्यायला पाणी नाही. मग मी विचारणा केली का का बरं प्यायला पाणी नाही? तसं संगमनेर आपल्या दृष्टीनं पुढारलेला, म्हटलं इकडं काही समस्या असण्याचा काही संबंध नाही. तर ते म्हणे त्या कुठंतरी पाईपलाईन फुटली जलजीवन मिशनच्या माध्यमातून आणि ग्रामसेवकांनी किंवा सरपंचांनी लक्ष घातलं नाही. तोपर्यंत विनयजींनी कानोसा घेतला. त्यांचा त्यांनी सांगितलं की मी लोकांमध्ये बसतो. त्यांच्या कानावर आलं का हा ग्रामसेवक फक्त मी आलोय म्हणून तिथं आलाय.
मग मला त्यांनी सांगितले की म्हणे हे महाशय फक्त आज तुम्ही आलेत म्हणून मी बी डी ओला फोन लावला आणि सांगितलं की हे महाशय इतक्या दिवस का आले नाही, लोकांना बिगर पाण्याचं का ठेवलं, यांच्याकडनं अहवाल मागवा. दोन दिवसात तो प्रश्न. मला सांगा, मी जर त्या गावात गेलो नसतो तर त्या आमच्या माईच्या डोक्यावरचा हंडाच उतरत नव्हता. हाय या झेऱ्यावर जा, याच्या विहिरीवर जा. तसंच आज एका कळकी म्हणून वाडीला गेलो आम्ही. असं बरेच जण तुम्ही कळकीला, म्हणजे मीच असा पहिला आमदार आहे का तिथे तीन चार वेळा गेलो, जिल्हा परिषद सदस्य असताना तीन चार वेळा गेलो. आणि ते पण लोक म्हणत होते की साहेब म्हणे आम्ही बाकीच्या पुढाऱ्यांना घाबरतो म्हणे. तिथे एकच जण होता, तो म्हणे मी ठाकरी भाषेत बाकीचे बोलतेत, मी एकटाच कशी तरी बरी मराठी बोलतो. आणि मी म्हटलं अरे तसं काय नाही माझ्याकडं, म्हणजे त्याच्यातला एक पण जण माझ्या जनता दरबाराला सुद्धा आला नाही. मी त्यांना म्हटलं का रे असं? मग तिथलं एक पोरगं होतं, त्याला म्हटलं तू का का घेऊन नाही आलं? त्यांनी सांगितलं म्हणे इथं आमच्या शाळेवर अकरा विद्यार्थी आहेत आणि दोन शिक्षक आहेत. किती? ते शिक्षक येत आहेत एक आलटून पालटून, आज एक आला का दुसऱ्या दिवशी दुसरा, तो येतो अकरा वाजता आणि जातो तीन वाजता चार वाजता. पगार किती? साठ हजार. काम किती तास करतो? चार तास. सांगा आता, इतके प्रामाणिक शिक्षक असले तर त्या गावातले विद्यार्थी कसे घडतील? ग्रामसेवक तिथं दोन वर्षापासून आलाच नाही. पहा बरं का, तिथं अंगणवाडीची ताई येते, ती गेली का काय म्हणती, काय म्हणती, मी चावी विसरून आले घरीच, मग अंगणवाडीला सुट्टी चालली मी घरी. नाश्ता शिजवायचा, पोरांना खाई घालाय खायला घालायचं आणि निघाली बाया घरी. अंगणवाडी एक तर सेविका येणार नाही तर मदतनीस येणार. आता सांगा, माझी जनसंवाद यात्रा समजा त्या गावात गेलोच नसतो तर ते लोक म्हटले असतं स्वातंत्र्याचं झालं काय, आमच्यापर्यंत काही आलंच नाही, असंच म्हटले असते ना ते लोक. मग त्या लोकांसाठी या जनसंवाद यात्रेतून बरेच जण काय म्हणतायत की अरे इकडं पाऊस पडतो, इकडं अमकं झालं तमकं झालं, आणि याचा मात्र स्वागतच स्वागत. आता मी कुणाला म्हटलो का माझं स्वागत करा? मी कधी म्हटलो का बाबांनो मला उचलून घ्या? आता उचलून घेतल्यावर काय त्रास होतो तुम्हाला काय माहिती. तर अशी सगळी परिस्थिती. आणि तिथं बघा ना, त्या मी बितंगडाला मुक्कामी होतो, तिथं कॅनल गेलेला आहे, त्याचं अपुरं काम राजकारणासाठी त्यावेळेला केलं, तर अख्खं फुटून अख्ख्या रस्त्यावर माती, जे सी बी लावला, माती बाजूला केली, तिथं सगळे वावरं काढलेले. त्या लोकांना म्हटलं अरे मला सत्कार नको आहे तुमचा, तर ते म्हणे नाही ना साहेब, आमच्याकडे कुणीच येत नाही तुम्ही सोडून.
नारळ तरी घ्यावा लागेल. म्हणजे हे लोकांचं प्रेम आहे. तिथून कोकणवाडीत गेलो, तिथून त्याच्या पुढच्या शिवाजीनगरमध्ये पाऊस भर पाऊस असा चालू, आम्ही असे हातावर आवनीला जशा भाकरी घेतात हातावर आणि खातात, आवनीला गेल्यावर करायचे आपल्या नागल्याची भाकर पिठलं आणि मग हातावर खायचं, असं हात नाही धुवायचं, असंच पुसून टाकायचं आणि तसंच सुरू. तर तसं तिथं जेवण केलं, भर पाऊस, त्या लोकांचं प्रेम जिव्हाळा. तेवढ्यात कळालं की खाली म्हाळुंगीचं धरण फुटलंय, त्या पावसात तिथं चालत गेलो. आणि हे पठ्ठे घरात बसून म्हणते की हा शेताच्या बांधावर जातच नाही. अरे तिरंगा जनसंवाद यात्रा म्हणजे काय? लोकांच्या सुखदुःखात जायचं, लोकांचे काय प्रश्न ते समजून घ्यायचे, त्याच्यात जर काही मदत करता आली तर तातडीनं करायची. बोलणाऱ्याला बोलायचंय काय? इलेक्शन आला आणि कुंभकर्ण जागा असं म्हटलं का ते मग अशी आता ते परत आता काहीतरी म्हणे ह्या रावणाचा काय, अरे मी एक पत्नी एक वचनी आहे, दुसऱ्याच्या परस्त्रीला मी माते समान जाणतो, मी परस्त्रीच्या पायाकडं पाहतो. राम भक्तेवरती आता काय करावं, यांना काय सांगावं, काहीतरी ते म्हणतात कोरोनाच्या काळात हा कुठं होता, कात्र्या लपवायला हे आपण त्याला उत्तरं दिली तर आपण मुख्य संवाद आपला बाजूला राहील. तर मित्रांनो, ह्या काळामध्ये तेवीसशे कोटीच्या वरचा निधी मी जवळजवळ तालुक्याला दिला. त्याच्यामध्ये घाटघरच्या बाजूला सत्याऐंशी कोटीचा रस्त्याचं काम असेल, आपला कोतुळपासून तर कोथळ्यापर्यंतचं काम असेल, राजूरपासून तर हरिश्चंद्रगडाचं आत्ताही परत सत्तावीस कोटी दिले. आता तुमचा रस्ता परतच्याला रुंदीकरणासह सुरू झाला आहे, तो आपल्याला हरिश्चंद्रगडाकडे रुंदीकरणासह न्यायचा आहे. एवढ्या काळात मुळा प्रवरा आढळा परिसरामध्ये कुठं पाण्याची अडचण नाही आली. थोडीशी इथल्या दोन गावांना दोन तीन गावांना खाली अडचण ह्या वेळेला आली, पिंपळगाव खांडच्या खाली, पण तरीसुद्धा दुष्काळ असताना पाण्याचं राजकारण झालं नाही. नाही तर आमचे अध्यक्ष मला फोन करायचे, मी जिल्हा परिषद सदस्य, ओ शिळवंडीचं पाणी सोडा ना. मी म्हणायचं आता मोरीच्या खाली गेले, आता काय मोरीला बघुरं पाडू का म्हणायचं. म्हणजे यांना काय सांगायचे ते, अहो त्या तो जिल्हा परिषद सदस्य पाणी सोडून देत नाही, आता पाणी कुठून सोडायचं काय? अशी सगळी तरा राजकारणाची. वरती गेलं का वरच्यांना सांगायचं अरे खालच्यांना पाणी सोडू नका, खालच्यांना आलं का वरच्यांचं पाणी घेऊन या, हाय टिकोरे मोर्चे घेऊन निघायची, आहे का नाही? म्हणजे अशा पद्धतीचं जे घाण राजकारण होतं हे संपुष्टात आणलं. मला एक सांगा, माझे नव्याण्णव टक्के कार्यकर्ते निर्व्यसनी आहेत, आहेत ना निर्व्यसनी? चुकून एखादा नसेल तर सुधरून घ्या, नाही तर गदापाळी येऊ शकते.
हां, म्हणजे आता जनता नाही म्हणत मी, आता काय करता, आता काही काही असे भेटतात मला का ते काही कपाळाला लावायला का म्हणतात. तर माझं म्हणणं असं आहे की एवढं सगळं चांगलं राजकारण, पोरं हे बघा, आता जर जनसंवाद दुसरा असता तर इथून निघाला का कोतुळच्या हॉटेलमध्ये सगळे थकले म्हटले असते दिवसभर. आज कुमशेतपासून निघालोय, धाररावपासून म्हटले असते, संध्याकाळची धार तर पाहिजे ना म्हणजे. हां, पण असं काही होत नाही. सगळ्यांनी शिस्तीनं वागायचं, नीट काम करायचं, गावात नीट काम करायचं, अशा पद्धतीनं काम केलं. नुसते रस्त्यांची कामं केली तर अभ्यासिकेचं काम केलं, स्पर्धा परीक्षेचं काम केलं, हॉस्पिटलचं काम केलं. सांगा ना, सतरा ॲम्ब्युलन्स दिल्यात माझ्या काळामध्ये. नुसता शेवटचा काय ते अमररथ का काय देते, तर अरे काहीतरी आधी करावं लागतं ना. माझ्या बहिणीची प्रेग्नंट राहिल्यापासूनची काळजी घ्यायला पाहिजे, तिच्या बाळाची काळजी घ्यायला पाहिजे, तिच्या शिक्षणाची काळजी घ्यायला पाहिजे. मोठं झाल्यानंतर त्याच्या हाताला काम म्हणून ती एम I D C आहे, वरच्या भागात पर्यटनातून रोजगार द्यायचा आहे. ही सगळी काळजी घेतली पाहिजे ना. तो मोठा झाल्यानंतर त्याचे संस्कार केले पाहिजे, तो चांगला नागरिक तयार झाला पाहिजे, देशाचा भक्त देशभक्त तयार झाला पाहिजे, चांगल्या नोकरीला लागला पाहिजे. यासाठी करायचं. यांचं शेवटची तरा, त्यातही स्मशानभूमींची अवस्था काय होती या सगळ्या सगळ्या आपल्याला पाठ आहे. आता शिदोड फाट्याची जर एम I D C झाली साधारणतः तीन चार वर्षात होईल. इथून माझ्या अंदाजे वीस मिनिटामध्ये आपण शिदोड फाट्याला जातोय, तिथं हाताला काम भेटणार आहे. ते सुरू झाले की शिदवड फाट्यालाच का, अरे मग का हरिश्चंद्राच्या डोंगरावर करायची का? जागा सपाटीची पाहिजे, लोकांना त्रास नाही झाला. उपजिल्हा रुग्णालय हे म्हणतात, मग आता त्या राजूरला का नाही? अरे तालुका आहे akole, सगळ्यांच्या सोयीच आहे, करतो ना, थोडा दम काढा. आता शेंडीला पण आपण ग्रामीण रुग्णालय करतोय, बोट्याला ग्रामीण रुग्णालय केलं. जे इतक्या वर्षात झालं. आता त्या का कोणतरी म्हणे ते काचेचा पूल कशाला करणार आहे त्यानंतर. अरे त्यांना काय माहिती, तिथे जर रोजगार सुरू झाला तर पाच पन्नास शंभर पोरांचा रोजगार निर्माण होईल. हे सगळं होतंय. आणि यांना दुःख काय हे कमी वेळात म-, मध्ये काय झालं, बस स्टँडचं काम चालू होतं, बस स्टँडचं काही झालं तर यांना काम होत, कारण तिथं एक फुटली टाकी. रात्रीचं मी म्हणायचो दिवसा वर्दळ, रात्री रात्रीचं काम करा. मी होतो अधिवेशनामध्ये आणि मग मला फोनवरून फोन आला की म्हणे साहेब तिथं जातीय तणाव निर्माण झाला. म्हटलं झालं काय? दोन चार टगे आले, चार पाच जण, ते म्हणे ती संडासची टाकी आता उकरली. आता तिच्यावर काय लिहिलं होतं का मुसलमान का हिंदू? ते म्हणे मुसलमानाची टाकी होती म्हणून बळच तुम्ही फोडली. आता स्टँडमध्ये अतिक्रमण, म्हणे मग आता एक हिंदूची टाकी आहे ना त्या बाजूला, ती फोडा पा. आता म्हणजे जर संडासच्या टा-, बरं तो कार्यकर्ता मनसेचा माझा जो मुस्लिम बांधव आहे तो नाहीये, तो वारला, त्याची ती टाकी. म्हणजे यांनी फक्त राजकारण कसं करता येईल, जातीय तणाव निर्माण होतोय का? आता मला एक सांगा की तुम्हाला सावित्राबाई माहिती आहे का? कोणत्या? वा वा, टाळ्या वाजवा. आजीनं सांगितलं. मी एका गेलो गावामध्ये, ते म्हणे हा माहिती आहे ना आम्हाला वट सावित्री, तिनं पतीचा प्राण परत आणला. म्हटलं हरकत नाही, तुमच्या भावना चांगल्या आहेत, भावना चांगल्या आहेत ना, ते शेवटी धार्मिक ज्याचं, पण आपल्यासाठी ज्या सावित्रामाईंनी पहिली शाळा सुरू केली ती महत्वाची आहे. आता फातिमा शेख कुणा कुणाला माहिती आहे? हात वर करा. हा, त्या पोरीला माहिती आहे बाबा, हात वर केला तिनं, छोटी आहे, माहित आहे. फातिमा शेख ही आहे की महात्मा ज्योतिराव फुले यांच्या मित्राची मुलगी. तिनं शिक्षणासाठी सावित्रामाईला त्या काळातही चांगले लोक होते पुण्यामध्ये, शेण फेकायचे सावित्रामाईवर, नावं ठेवायचे, तिला दगड मारायचे. तर तिला साथ देण्यासाठी जी कोणी महिला म्हणजे महात्मा ज्योतिराव फुलेंच्या मित्राची मुलगी आहे ती फातिमा शेख मदत करत होत्या. का त्या म्हणे सावित्रामाई तुम्हाला त्रास होतो, तुमच्याबरोबर मी जाईल, आणि एक मैत्रीण म्हणून त्यांच्याबरोबर जायला लागल्या. आता तुम्हाला हे माहीत पाहिजे का सावित्रामाई फुले फातिमा शेखचे जे सासरे आहेत त्यांनी सांगितलं की आपल्या घरात आपली बुरखा संस्कृती आहे, हे रिकामे धंदे करायचे असेल, या असलं शिक्षण बिक्षण तर तू घराच्या बाहेर निघायचं. त्या फातिमा शेखनी काय सांगितलं, चालेल एक वेळेला मला सासर सोडावं लागलं तरी चालेल, परंतु मी सावित्राबाईंची साथ सोडणार नाही. आणि आपला कायम जीव चाललेला, हिंदू मुस्लिम शीख ईसाई धनगर आदिवासी अमकं धमकं लावा आग. अरे ह्या भारत देशात कुणीच कुठं जाणार नाही, हे सगळे जाती धर्म घेऊन आपल्याला हा भारत देश जपायचा आहे, बरोबर आहे ना? हे सांगायला आलोय दादांनो, बाकी दुसरं तिसरं काही नाही. भारताला स्वातंत्र्य भेटलंय ते क्रांतिकारकांच्या बलिदानातून भेटलंय. भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, पहिला जे बंड झालं ते राघोजी भांगरे, बिरसा मुंडा, लक्षा ठाकूर, राया ठाकूर, देवजी आव्हाड. त्याचा स्वाभिमान आहे आपल्याला का ह्या भारताचं पहिले इंग्रजांच्या विरुद्ध बंड केलं ह्या अकोल्याच्या मातीतून झालं, याचा अभिमान आहे आपल्याला. जालियनवाला बाग हत्याकांड, गेलेच कधी अमृतसरला तर जा त्या ठिकाणी, आजही ते गोळ्यांचे निशाण, आजही अंगावर शहारे येतात, त्या विहिरीच्या जवळ गेले का तिथं आजही किंकाळ्या ऐकायला येतात.
आजही तिथं आपण पुढे गेलो की तिथं जो काही इतिहास लिहिलाय पाहता पाहता एक आपल्याला क्षण येतो का ज्या जनरल डायरला ज्यांनी गोळ्या घातली, ज्या क्रांतिकारकाला, तिथं आपण नतमस्तक म्हणून होतो आणि मनातून म्हणतो भारत माता की जय. भगतसिंग, सुखदेव, राजगुरू कशासाठी बलिदान पत्करलं आणि त्यांच्या सगळ्या परिवारानं कशासाठी देशाला दिलं, तर त्यांना माहीत होतं की आपल्या बलिदानातून हा भारत देश स्वतंत्र होणार आहे. काय होती शेवटची इच्छा भगतसिंग, सुखदेव, राजगुरूची? एकमेकाला मिठी मारली आणि इंग्रजांना सांगितलं, आम्हाला ही माझ्या ह्या मा जन्मभूमीची माती आमच्या कपाळाला लावू द्या, ह्या भारत मातेची माती आमच्या कपाळाला लागू द्या आणि भारत माता की जय म्हणू द्या. आज आपण सहजतेनं भारत माता की जय म्हणतो. तिरंगा घेऊन मी महिनाभर फिरतो आहे. आज घराघरावर तिरंगा लावा, त्यावेळेस नव्हता ना झेंडा फडकू दिला जात. ह्या क्रांतीचा इतिहास आहे. नऊ ऑगस्ट एकोणीसशे बा बेचाळीसला क्रांती दिन, नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसला सगळे भारतीय रस्त्यावर आले आणि तो दिवस म्हणजे क्रांती दिन आणि तो दिवस आदिवासी जागतिक दिन आहे. पण आमची पोरं म्हणतायत एकतर आदिवासी जागतिक दिनच करायचा, तिथं क्रांती दिन म्हणायचं ना. अरे पण पहिला भारत स्वतंत्र झाला, नंतर जागतिक आदिवासी दिन झाला. म्हणजे नुसते वाद. मला सांगायचं हे की जर नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसला भारतीय गांधीजींच्या मागे जर चालायला लागले नसते, इंग्रजांना चले जावची घोषणा दिली नसती, तर आजही आपण पारतंत्र्यात असतो. आजही ही सभा आपल्याला घेता आली नसती. ही वस्तुस्थिती आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसला भारत स्वतंत्र झाला. बाबासाहेबांनी तीन वर्षात घटना लिहिली. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला घटना अंमलात आणली. बरोबर आहे ना पोरं, का चुकीचं सांगतो? बरोबर आहे. हा, नाही तर चुकत असेल तर सांगा, इतिहास कच्चा आहे माझा थोडासा. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला भारत स्वतंत्र झाला. संविधानिकदृष्ट्या दलित आदिवासींना आरक्षण मिळालं, आपल्या सगळ्यांना मतदानाचा अधिकार भेटला. पण तुम्हाला त्याच्या आधीचा इतिहास पाहिजे, माहीत पाहिजे की ज्यावेळेला घटना लिहिली जात होती त्यावेळेस घटनाकारांची वेगवेगळी मतं होती. काही जणांचं म्हणणं होतं की काही श्रीमंतांना, काही जमीनदारांना, काही उद्योगपतींनाच मतदानाचा अधिकार द्या. काही जणांचं म्हणणं होतं की जे सुशिक्षित आहेत त्यांनाच द्या, म्हणजे गरिबांना, ज्यांना शिकलेले नाही, अनपढ आहेत त्यांना, आदिवासी जे जंगलात आहेत त्यांना मतदानाचा अधिकार देऊ नका. इतिहास तपासा त्याचा, मी मनाचं काही सांगत नाही. काय त्यांचं म्हणणं होतं की तुमच्या एका मतावर देशाचं भवितव्य ठरवणार आहे, जर चुकीचं मत दिलं तर देशाचं भवितव्य बिघडू शकतं. आणि मग तरी सुद्धा बाबासाहेबांनी सगळ्यांना आपल्याला मतदानाचा अधिकार दिला. माझ्या माय माऊलीला माहीत पाहिजे की इंग्लंडची सर्वात जुनी लोकशाही, सर्वात सुरुवातीची लोकशाही, ते त्यांची आदर्श लोकशाही मानतात. पण इंग्लंडमध्ये महिलांना मतदानाचा अधिकार नव्हता. त्यांना रस्त्यावर यावं लागले, आंदोलन करावं लागले, तेव्हा महिलांना मतदानाचा अधिकार दिला. बाबासाहेबांनी मात्र पहिल्यापासून आपल्याला मतदानाचा अधिकार दिला. जर समजा तुम्हाला मतदानाचाच अधिकार नसता तर कदाचित मी पण तुमच्या पुढे आलो नसतो. पुढाऱ्यांनी तुम्हाला तसेच विचारित नव्हते तर मग असे कसे विचारलं असतं? हे सगळे बाबासाहेबांचे आपल्यावरती अनंत उपकार आहे. किती पिढ्या गेल्या तरी बाबासाहेबांचे उपकार फिटू शकत हे सांगायला आलो आहे. बाकी दुसरं तिसरं काही नाही. आपण शाळेत प्रतिज्ञा म्हणायचो, भारत माझा, सारे भारतीय माझे, माझ्या देशावर माझं प्रेम. मग मला सांगा, दुसऱ्याचे बांध कोरायला कोण मी जातो का? हा, गावाचे रस्ते झाले ते काय मी खंदितो का? हा, दुसऱ्याच्या दारात कचरा टाकला का मी येतो का? जर भारत माझा देश आहे तर महाराष्ट्र माझा आहे, महाराष्ट्र माझा आहे तर तालुका माझा आहे, तालुका माझा आहे तर हे आंबोळगाव माझे, आंबोळगाव माझे तर इथं बसलेली ही सगळी मायबाप जनता माझी आहे, हे रस्ते माझे, नदी माझी आहे, शाळा माझी आहे, देऊळ माझं आहे. असं ज्या वेळेला आपण जर प्रतिज्ञा मनापासून समजून घेतली ना, त्या प्रतिज्ञा असं का नाही म्हटलं का भारत आपला देश आहे? म्हटलं का? काय बिघडलं असतं? भारत आपला देश आहे, आपण सारे बांधव आहेत असं म्हटलं. पण भारत माझा, माझेपणाची भावना तुमच्यात यावी. आज हे सांगायला आलोय का देवाची घरात पूजा अर्चा करताना तुम्ही आईवडिलांचं दर्शन घ्या आणि येता येता मनातल्या मनात प्रतिज्ञा म्हणा बाहेर पडता का भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव, माझं माझ्या देशावर प्रेम. मग नाही आपण रस्ते खणणार. मी एक ते सांगतो, त्या सिन्नरच्या इकडचा मी रस्ता केला देवठाणचा, तिथं एक तहसीलदार त्यांचे सासरे, ते पण नोकरीला रिटायर्ड अधिकारी, माझा सव्वा कोटी रुपये मला एका किलोमीटर लागला, त्यांनी खणला ना रस्ता. मला वाटतं दोन चार महिने झाले असतील रस्ता खणला. मला एक सांगा, खरंच तो देशावर प्रेम करीत असणार आहे का? देशाच्या मालमत्तेचा जो नुकसान करतो तो कधीच देशाचं प्रेम त्याला असू शकत नाही, हे तुम्हाला सांगायला आलोय. म्हणून तुम्ही कधी कचरा पिली बिसलेरीची बाटली दिली खिडकीतून टाकून हा धंदा सोडा. पोरांनो चॉकलेट खाली पंधरा ऑगस्टला कागद कुठं टाकले रे? कुठं? आ गल्लीत डस्टबिनमध्ये टाकले. आता बाळासाहेब तुम्ही एस टीनं प्रवास करता, बिसलेरीचं पाणी पिलं का बाटली घरी घेऊन येता का तुम्ही? माझ्या बायकोला विचारलं, ती लगेच म्हणते हा घेऊन येते माघार. आपण सहज पितो, फेकून देतो. बस स्टँडवर गेलो अकोल्याच्या चांगले शेंगदाणे खाली, कागद धरतो आणि फेकून देतो आणि म्हणतो नगरपंचायत साफ सफाई करत नाही. इथला का म्हणतो ग्रामपंचायत नाही ही सगळी घाण केली. म्हणजे घाण आपण करायची आणि त्यांच्या नावानं ठोका आणायला सुरुवात. हे सोडा रे. मला एक सांगा, ह्या वर्षी टेम्परेचर किती होतं?
पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस, काही ठिकाणी बेचाळीस, काही पंचेचाळीस, सत्तेचाळीसपर्यंत गेलं तर विदर्भात. तिकडं पापड रस्त्यावर ठेवला कसा यायचा, क्लिप यायची. मग मला एक सांगा, हे टेम्परेचर पन्नास डिग्रीलाच गेलं तर आपल्या ह्या माझ्या लाडक्या बहिणी, मी गेलो भेटायला त्यांना का लगेच म्हणा थांबा भाऊ तुम्हाला जेवायला देते, लगेच जाणार बाहेर गॅलरीत पापड ठेवणार परातीत, लगेच भाजणार आणि मला खायला आणून देणार. तुम्हाला तसेच करतील ना. पण त्याच्यानंतर आपला नंबर लागणार आहे ना. मग त्यासाठी काय केलं काय केलं पाहिजे रे टेम्परेचर वाढू नये म्हणून? ऐ महाराज, ज्ञानोबारायांनी तेव्हा सांगितलं वने निर्मा जलाशय तयार करा, बरोबर ना माऊली? तर हे केलं पाहिजे ना. त्यावेळेस संतांनी सांगितलं आपण काय आजाना लाईल आंब्याच्याच आंबे खातो, आपण काय डेअरिंगच करत नाही. तर त्यामुळं आम झाडं लावा, पावसाळा आहे तसं तुमच्या आंबोळा आहेत बरीच झाडं, पण लावताना ते गिरी शिर्या बिर्या नका लावू, नाही तर ती काठी लावली त्याच्या खाली ती उंदरीचं झाड नाही का, त्याच्या खाली, बरोबर ना, लगेच नुसतं हिरवं दिसतं पण खाली गवत उगवत नाही, जनावरं जात नाही, काहीच कामाचं नाही. लावताना अशी झाडं लाव का ती काहीतरी उपयोगाला येतील. तर मला वाटतं तो पण संकल्प करून या निमित्तानं जाऊया. ह्या सगळा संवाद साधण्यासाठी तुमच्याशी आलो आहे. आणि शेवटला जाता जाता मी बेलापूर म्हणून इथे म्हणतो होतो की एखादी पोरगी करील भाषण, ए अरे नुसते टाळे वाजायचे, कीर्तनकार झाले पाहिजे बरं का. ऐ नाही काय करावं रे महाराज, एकदा तुमच्या शाळेत मला घेऊन जा बरं. त्यांची माझी संस्था एकदाच रजिस्टर झाली आम्ही पण, आहे का नाही नगरला. तर मित्रांनो, त्या मुलीनं भाषण केलं, दहा वर्षाची चिमुकली होती आणि तिनं मला देशभक्ती समजून सांगितली. नाही तर माझ्या मनात शंकाच काही, मी लहानपणानं मला वाटायचं की मिलिटरीत जावं, देशभक्ती तिथं सैन्यात जावं. आता उंची अपुरी घेणार कोण मला? हां, तर मग तिनं मला सांगितलं, ती म्हणत होती देशभक्ती म्हणजे दुसरं तिसरं काय नाही, सैनिकांनी सीमेचं संरक्षण डोळ्यात तेल घालून करावं आणि ते तसं करताही त्यांची निस्सीम देशभक्ती आहे. म्हणून तर आपण भारतीय सगळे आनंदात राहतो, सुखात नांदतो, दिवाळी साजरी करतो, सण साजरे करतो आणि रात्रीच्या आरामात झोप घेतो. तशीच देशभक्ती प्रत्येक नागरिकानं जपावी. शिक्षकांनी शिक्षकांनाचं ज्ञानदानाचं काम पवित्रपणाने करावं, विद्यार्थ्यांनी अभ्यासाचं काम पवित्रपणाने करावं, आम्ही पुढाऱ्यांनी करप्शन न करता आमचं काम प्रामाणिकपणानं करावं, पोलिसांनी हप्ते न घेता त्यांचं काम पवित्रपणानं करावं, शेतकऱ्यांनी शेतीचं काम पवित्रपणानं करावं आणि नोकरदारांनी नोकरदारांचं काम पवित्रपणानं करावं, देशाला समोर ठेवून काम करावं. अशी हीच देशभक्ती आहे, दुसरं तिसरं काय नाही. आणि मला तिचं भाषण आवडलं, मी प्रत्येक ठिकाणी साप जातो, सांगतो ही देशभक्ती जपा. बाकीची विकास कामं तुम्ही जेवढी सांगितली त्यातली बरीचशी करण ती माझं कर्तव्य असं मी समजतो, पण गावाचा एकोपा जपा, असंच गुन्ह्यागोविंदांना नांदा यासाठी आलोय. आणि शेवटला सांगतो, भारत माझा देश आहे, हे लक्षात ठेवा.
आणि आपल्या देशासाठी काम करा, म्हणजे आपण एकमेकाशी भांडणं करणार नाही. एवढ्या जल्लोषात तुम्ही स्वागत केलं. आता त्या काहींना तर रात्रभर झोपच नाही येणार ह्या कुशीवरून त्या. आता त्याला आपण काय करायचं बुवा, तर त्यांचा विचार करून, पण ते भारत माझा देश आहे, सारे भारतीय ते माझे बांधव आहेत असं मी समजतो. त्यांना परमेश्वर सद्बुद्धी देव. त्यांनाही ज्याला कोणाला राजकारणात यायचं ना त्यानं म्हणून दाखवायचं, ए निर्व्यसनी राहा, ए चौफुल्यावर जाऊ नका, नाही तर तुमचे हाडकं गोळा करून आणावं लागतील. झाल्या ना अशी परिस्थिती, आले ना हाडकं गोळा करून. पहिली संस्कृतीच बदलली. हे सांगणार आहे ना चांगलं, मी तुम्हाला सांगतो, माझ्यापेक्षा ज्या दिवशी तुम्हाला चांगला लीडर भेटेल ना त्या दिवशी मला मतं देऊ, त्याला मतं द्या. तुम्हाला ज्या वेळेला ह्या देशाच्या हिताचा, तालुक्याच्या हिताचा माणूस भेटेल ना त्याला मत देऊन टाका, मीच त्याचा प्रचार करेन. त्यामुळं चिंता नाही. काम करत राहणं, दिलेल्या संधीचं सोनं करणं हे माझ्या हातात आहे, ते मी करतोय. तुम्ही सगळेजण जमलात, मनापासून तुमचा आभार मानतो. तुम्ही एवढं शांत चित्तानं ऐकून घेतला. सगळे आमचे सगळे बाल गोपाल आहेत, सगळ्या मंडळी माझ्या बहिणी आहेत. आणि सगळ्यात म्हणजे तुमच्यासाठी काही बोललोच नाही राव, विसरून गेलो मी. तुम्हाला पैसे भेटले का? तीन हजार भेटले. सगळ्यांनी फॉर्म भरले का? मग ज्यांनी कोणी फॉर्म भरले तुमच्यासाठी, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा जोरात. आणि फॉर्म राहिले असतील तर ते भरा आणि सारख्या सारख्या बँकांमध्ये चकरा मारू नका. महिन्यालाच पडणार आहे, तुम्हाला वाटेल का तिकडं, तर तसं काही होणार नाही. आणि आमच्या दाजी लोकांना अकाउंट दाखवू नाही तर दाजी लोक म्हणायचे दे गा हजार रुपये देतो तुला आणून परत देणार. काय झालं, त्या सात माझी तिरंगा जनसंवाद यात्रा येत होती. सातेवाडीची एक पोरगी तिथं लाईनला उभी होती, खूप गर्दी होती. आपण जवळजवळ पहिल्या याच्यात अठ्ठेचाळीस हजार फॉर्म भरले, दुसऱ्या याच्यात वीस हजार फॉर्म भरले, म्हणजे जवळजवळ आपले अडुसष्ट हजार आपण फॉर्म भरले. आणि मग मी म्हटलं अरे काय फॉर्मची तिची गडबड आहे काय, मी सहज विचारलं काय रे ताई कशाला आली? म्हण काय नाही रे दादा, पैसे परत जाणार आहे. म्हटलं तुला कोण म्हटलं पैसे परत नाही, म्हणत ती मोबाईलला मॅसेज का काय आलं, ती बाई म्हणत होती हे पैसे परत जाणार आहेत. त्या दुसऱ्या तिसऱ्या कोण नाही, त्या बारामतीच्या ताई म्हणत होत्या. खरं तर ह्या विधानसभेत असे कमरावर हात ठेवून भाषणं करायचे. काय भाषणं करायचे का, हे लबाडा घरचं आवत नाही, यांना पैसे येऊच शकत नाही, गॅस सिलेंडरची योजना येऊच शकत नाही, शेतकऱ्यांचं लाईट बिल साडेसात एच पीचं माफ होऊ शकत नाही आणि मागचं बिल हे घेतल्याशिवाय राहू शकत नाही. आली ना योजना, वायरमन येतो का दारात आता देई मागचे बिल नाही ना. अरे आता तर कोर्टात गेले मला वाटतं काँग्रेसवाले का हे लाडक्या बहिणीला पैसे देऊ नका. त्यामुळं तुम्ही जागरूक राहा, जे आपलं भलं करेल त्याचं आपण भलं करायचं, बरोबर आहे ना.
आणि जे आपलं बंद पाडीन त्याचं आपण बंद पाडून टाकायचा कार्यक्रम, हे ठरलेला कार्यक्रम. त्यामुळं आणि आता ह्या सगळ्या माझ्या लाडक्या बहिणी आहेत, यांना जर त्रास झाला हा नंबर देऊन ठेवणार आहे मी, हा मग दाजी लोकांचं काय खरं नाही. हां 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 आणि माझा स्वभाव पाठ आहे तुम्हाला. हां, तर त्यामुळं तुम्हाला सगळ्यांना रक्षाबंधनाच्या शुभेच्छा, तुम्हालाही भारतीय स्वातंत्र्याच्या अठ्ठ्याहत्तर वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.